नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. ज्यांची रास कुंभ आहे मित्रांनो, त्यांनी त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, कारण कुंभ राशीला साडेसाती सध्या चांगल्या पद्धतीनं जात आहे. हे मी असंच सांगत नाही आहे, याचं याचे दोन कारण आहेत आणि दोन प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण अजितदादा पवार यांची पण कुंभरास आहे आणि आत्ता आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा कुंभरासच आहे. मागील भागामध्ये आपण त्यांचा सुद्धा व्हिडिओ बनवला होता, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर आज आपण विषय घेतलेला आहोत अजितदादा सध्या सर्वात आनंदी आणि समाधानी व्यक्ती आणि आज तर जास्त खुश असणार आहे. याचं काय कारण आहे आणखीन बघूया. त्यांचा जन्म आहे बावीस सात एकोणीसशे एकोणसाठ साली. त्यांच्या कुंडलीचा आपण बऱ्याच वेळेला अभ्यास केलेला, पण सध्याच्या ग्रहमानानुसार आपण या ठिकाणी त्यांचा अभ्यास करायचा आहे. आणि सगळ्यात ते सध्या देवेंद्र फडणवीस आणि म्हणजे भाजप आणि शिवसेना यांच्यापेक्षा राष्ट्रवादीचे जे अजितदादा पवार आहेत हे सध्या जास्त रिलॅक्स आहेत. कारण त्यांनी शपथविधी होणार होता त्याच्या आदल्या दिवशी जे म्हटलं होतं कोण आलं नाही तरी चालेल, परंतु मी मात्र शपथविधीला हजर असणार आहे. म्हणजे अगदी खेळीमेळीमध्ये अगदी बिनधास्तपणे ते बोलले होते, कारण त्यांना माहिती होतं की आपलं उपमुख्यमंत्रीपद हे फिक्स आहे आणि आपण त्याची शपथ घेणार आहोत. याचं कारण असं आहे, सध्याचं जे त्यांचं ग्रहमान आहे त्यांची रास कुंभ आहे आणि सध्या कुंभ राशीमध्येच शनी आहे, म्हणजे त्यांना मधली अडीच वर्ष साडेसाती आहे. परंतु शनी ही कुंभचीच म्हणजे कुंभ राशीचा राशीस्वामी शनी असल्यामुळे सध्या त्यांना साडेसाती जी आहे ती अत्यंत फायदेशीर जात आहे आणि कुंभ राशीला साडेसातीचा त्रास कमी होतो. या ठिकाणी तर देवेंद्र फडणवीसांना आणि अजितदादांना फायदेशीर जात आहे. त्याच्याबरोबर त्यांच्या वृषभ राशीमध्येच गुरु आहे ओरिजिनल कुंडलीमध्ये, आणि आत्ताच्या गोचर प्रमाणे म्हणजे सध्याच्या ग्रहमानानुसार सुद्धा गुरु हा वृषभ राशीतूनच जात आहे. म्हणजे एखादा ग्रह जर कुंडलीत तुमच्या चांगला असेल आणि त्या पद्धतीनं जर ग्रह गोचरीने म्हणजे सध्याच्या दृष्टीने सध्याच्या वेळेला जर तसाच तो ग्रह जर तिथे येत असेल तर तो तुमच्या दृष्टीनं तो ग्रह जास्त करून जास्त फायदेशीर ठरतो. आता शनी हा काय आहे, तुम्ही तुम्हाला सांगितलं जातं की श्रद्धा आणि सबुरी ठेवा जर तुम्हाला शनीची चांगली फळ ठेवायची असतील तर. आणि गुरु जर चांगला आला असेल तुमच्या कुंडलीमध्ये तर थोरांचा मोठ्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्कीच त्याचं फळ लाभू शकतं, म्हणजे चांगलं फळ मिळू शकतं.
तर सगळ्यात आनंदाची बाब ह्यांच्याकडून अशी आहे की अपेक्षेपेक्षा त्यांना जास्त यश या गुरु आणि शनीनं सध्याच्या काळामध्ये त्यांना दिलेलं आहे. त्यांना सुद्धा अपेक्षा नव्हती की आपल्या एवढ्या लोक आपले एवढे लोक निवडून येतील, कारण ज्या वेळेला निकाल होता त्यावेळेला सुद्धा त्यांच्या मनामध्ये दुगदुगी होती की पुन्हा लोकसभेसारखीच वेळ पुन्हा येते की काय. परंतु या विधानसभेमध्ये त्यांना चांगलं भरघोस यश मिळालं, उपमुख्यमंत्रीपद सुद्धा त्यांना मिळालं. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा लाभ हा माझ्या दृष्टीनं तिघा तीन पक्षांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळाला. त्यांनी पिंक रिक्षाची सुद्धा योजना आणली, ती सुद्धा त्यांनी राबवली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आत्ता आनंदाची बाब त्यांच्यासाठी अशी आहे की मधील काळामध्ये जे प्राप्तिकरांनी त्यांच्यावरती जो पैसा वसूल केला होता त्यांच्या पत्नीचा, त्यांच्या मुलाचा, त्यांचा, तर हा पूर्ण पैसा आता त्यांना पुन्हा एकदा परत मिळणार आहे आणि झालेली रक्कम त्यांची मुक्त केलेली आहे. म्हणजे त्यांच्याकडून जे पैसे काढून घेतले होते ते सुद्धा त्यांना परत मिळणार आहेत. त्यामुळं सगळ्यात आनंदाची बाब ही कालच त्यांच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. आणि का आनंदी असू नये, उपमुख्यमंत्रीपद मिळतंय, त्यानंतर आणखी भरघोस यश विधानसभेमध्ये मिळतंय आणि जो मध्ये गेलेला पैसा सुद्धा त्यांना पुन्हा एकदा परत मिळतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय जरूर कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. सबस्क्राईब करून टाका, फ्रीमध्येच करायचं आहे, म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला नेहमीच बघायला मिळतील. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर व्हॉट्सअपला तुम्ही मला जन्मवेळ जन्मतारीख पाठवायचा आहे. शक्यतो फोन करू नका, कारण प्रत्येक वेळी मी हजर असेन असं सांगता येत नाही. त्यापेक्षा व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज पाठवा, आम्ही तुम्हाला नक्कीच तुम्हाला याबद्दल गायडन्स करू. नमस्कार.